तुम्ही फॅमिली सोबत उन्हाळी सुट्टीचा प्लॅन करताय? मग माथेरान हे तुमच्यासाठी परफेक्ट डेस्टिनेशन. आणि माथेरान म्हटलं की फक्त हॉटेल प्रीती. निसर्गाच्या सानिध्यातलं एक परिपूर्ण फॅमिली रिसॉर्ट. ई रिक्षा आणि रेल्वे स्टेशन पासून फक्त 1 मिनिटाच्या अंतरावर. माथेरानमधलं सर्वात बेस्ट व्हेज आणि जैन food, swimming pool, rain dance, mocktail आणि स्नॅक्स बार, सोबतच ॲडव्हेंचर आणि एंटरटेनमेंटचा धमाका. हॉटेल प्रीती, माथेरान. बुकिंग आणि अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर आजच संपर्क करा.
जिल्हा शेतकरी कामगार पक्षाच्या पदाधिकारी निवड मेळाव्याला या ठिकाणी उपस्थित असलेले पक्षाचे सरचिटणीस, आपले साऱ्यांचे नेते भाई जयंत पाटील, जाधव सर, पक्षाचे कार्यालयीन चिटणीस राजेशभाई कोरडे, पक्षाच्या महिला आघाडीच्या अध्यक्षा मानसीताई, पक्षाचे खजिनदार, आता ज्याची खरोखर पक्षाला उभारीसाठी गरज आहे ते अतुल म्हात्रे, पक्षाचे जिल्हा चिटणीस सुरेश खैरे आणि व्यासपीठावरील उपस्थित असलेले त्यांचे सारे सहकारी, नव्यानं ज्यांची या ठिकाणी जिल्हा चिटणीस मंडळ असेल, तालुका चिटणीस म्हणून असेल, चिटणीस मंडळाच्या विविध पदांवर असेल निवड झालेली आहे, ते सारे नवनिर्वाचित नवनियुक्त सहकारी मनापासून भाई आपल्याला धन्यवाद देतो की आपण युद्धाचं सावट दूर झाल्या झाल्या हा मेळावा घेण्याचा निर्णय घेतलात आणि शेतकरी कामगार पक्षाच्या जिल्ह्यातल्या कार्यकर्त्यांना मुसळी मारण्याची, उभारी घेण्याची एक संधी दिली, त्याबद्दल तुमचं मनापासून आभार.
शेतकरी कामगार पक्षाचा लाल बावटे की
सरफरोशी की तमन्ना अब हमारे दिल में है, सरफरोशी की तमन्ना अब हमारे दिल में है, देखना है जोर कितना बाजुए कातिल में है. या जोशानं पुढचे 3 महिने आपल्याला काम करायचं आहे. 3 महिन्यातलं तुमचं काम पक्षाला पुढच्या 5 वर्षाची उभारी दिल्याशिवाय राहणार नाही. या कामगिरीसाठी माझ्या सर्व नवनिर्वाचित सहकार्यांना मनापासूनच्या शुभेच्छा देतो. कार्यकर्ते अतिशय चिडीनं, जोशानं, उत्साहानं, त्वेषानं या ठिकाणी आले. या साऱ्या कार्यकर्त्यांचं पेझारीच्या या क्रांतीभूमीमध्ये मनापासून स्वागत करतो, त्यांना लाल सलाम करतो. ज्या पद्धतीनं आज जिल्ह्यातून कार्यकर्ते या ठिकाणी आले, या ठिकाणच्या कार्यक्रमाचं मनापासून कौतुक करत असताना पोलादपूरकरांची माफी या ठिकाणी मागतो. पोलादपूरकरांना चार चार वेळा आपण सांगितलेलं होतं की बालाजी लॉन्सलाच हा मेळावा होईल, बालाजी लॉन्सलाच हा मेळावा होईल, पण काळाच्या उदरात काहीतरी वेगळं आहे आणि त्याच्यामुळे ही संधी पेझारीला यायची आपल्याला मिळाली. निश्चितपणानं उद्याचा कालखंड हा आपल्या दृष्टीनं मी कठीण म्हणणार नाही, मी आव्हानाचा म्हणणार नाही, तर ही नवीन जी सारी जनरेशन आलेली आहे, नवीन जी सहकारी मंडळी आलेली आहे, या साऱ्यांच्या दृष्टीनं संधीचं सोनं करण्याचा काळ आहे असं मी म्हणेन. प्रत्येक गोष्ट आपण सकारात्मकपणानं घेतली पाहिजे. तुमच्याकडलं वणवा भाई थोडासा विजलाय, 2-4 महिने झाले, आमच्याकडे ताजा आहे आणि त्याच्यामुळं पनवेल उरण इथं पेटून आलेली आहे, याचा उल्लेख मी करायला मागतोय. माझे सहकारी काशीनाथ पाटील आमच्या तालुक्यातल्या आढावा बैठकीमध्ये सतत म्हणत होते की एक बंड बंड, पण माझ्या लेखी हे बंड तोतयाचं बंड आहे, हे मी प्रत्येक ठिकाणी बोलत होतो. कार्यकर्त्यांनी आज या ठिकाणी उपस्थिती लावताना या तोतयाच्या बंडाला कार्यकर्ता किंमत देत नाही हे दर्शवलेलं आहे, त्याबद्दल या कार्यकर्त्यांना नतमस्तक होतो. उद्याच्या कालखंडामध्ये ज्या ज्या अपेक्षा कामाच्या बाबतीत आपण कराल, शेतकरी कामगार पक्ष निवडणूक जिंको की हारो, शेतकरी कामगार पक्षाला फरक पडत नाही. शेतकरी कामगार पक्षाच्या कार्यकर्त्यामध्ये धमक आहे, पक्षामध्ये धमक आहे की जनतेसाठी जे करणं गरजेचं आहे ते केल्याशिवाय आपण स्वस्थ बसत नाही. हाच वसा, हाच वारसा भविष्याच्या कालखंडामध्ये आपल्याला पुढे न्यायचा आहे, कुणाला तरी पदावर बसवायचा आहे, म्हणून शेतकरी कामगार पक्ष नाही आहे. आज हा जिल्हा अनंत अडचणी, असंख्य समस्यांनी ग्रस्त आहे, पण ज्यांना या जिल्ह्यातल्या मतदारांनी निवडून दिलेला आहे, मार्ग कुठले आहेत मला माहिती नाही, पण निवडून दिलं हे नक्की आहे. ते वेगळ्याच मस्तीमध्ये मशगूल आहेत आणि शेतकरी कामगार पक्षाचा कार्यकर्ता मात्र रणभूमीवर सर्वसामान्यांच्या प्रश्नासाठी या ठिकाणी लढतोय. हे या जिल्ह्यातलं चित्र आहे. उद्याच्या कालखंडामध्ये आपल्याला हा लढा आणखी त्वेषानं, आणखी तीव्रतेनं लढायची नियोजन बाई करावं लागणार आहे. निश्चितपणानं कार्यकर्त्यांना लागेल तो वेळ आणि लागेल ते सहकार्य पक्षाच्या वतीनं देण्याची आपली परंपरा या पुढेही आपण कायम राखणार आहोत.
जो वसा जी जबाबदारी शेतकरी कामगार पक्षाच्या या शिलेदाराने आपल्यावर दिलेली आहे, सत्तेत असलो काय नसलो काय, निवडून आलो काय पराभूत झालो काय, ही जबाबदारी पार पाडल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, हा निर्धार या ठिकाणी आपण व्यक्त करूया आणि आजच्या मेळाव्यातून प्रेरणा घेऊन आपण पुढच्या कामाला लागूया. पुढचा कालावधी हा केवळ निवडणुकांच्या दृष्टीनं महत्त्वाचा आहे का? तो आहेच. ताकाला जाऊन भांडं लपवायची आपली परंपरा नाही आहे. निवडणुका ह्या महत्त्वाच्याच आहेत, निवडणुका लढायच्याही आहेत आणि निवडणुका जिंकायच्याही आहेत, हा निर्धार मनामध्ये आहेच. पण त्यासोबत काही वेगळं काम आपल्याला करावं लागणार आहे. नैनाच्या माध्यमातून पनवेलमधली 94 गावातली जमीन भांडवलदारांच्या आणि शासनाच्या घशात घालाचं षडयंत्र राबवलं जातंय. महामुंबईच्या तिसऱ्या मुंबईच्या माध्यमातून या ठिकाणी उरण, पनवेल आणि पेणचा घास गिळंकृत करण्याचं षडयंत्र रचलं जातंय. ज्या ज्या ठिकाणी आपण त्या ठिकाणी जनतेसाठी आडवे जातो तिथं न्याय मिळाल्याशिवाय राहत नाही, याचा उल्लेख मी या ठिकाणी करायला मागतोय. पाऊस येण्याची चिन्ह आहेत, मी आपला फार वेळ घेणार नाही, पण एक दोन गोष्टी मी आपल्याला नक्की सांगेन. पनवेल तालुक्यामधून बडोदा ते घाटकोपर अशी 440 केव्हीची मुंबई ऊर्जाची विद्युत वाहिनीचे टॉवर जात होते. त्या ठिकाणची मंडळी पनवेलचे आमदार प्रशांत ठाकूर यांच्याकडे गेली. साहेब, अशा अशा पद्धतीचा प्रकल्प आलाय, आमच्या जमिनीचं मातेरं होतंय, आपण आम्हाला न्याय द्या. प्रशांत ठाकूरांनी सांगितलं, हा केंद्राचा प्रकल्प आहे, आपण काही करू शकत नाही. ती मंडळी शेतकरी कामगार पक्षाच्या स्थानिक पुढाऱ्यांना भेटली, त्यांनी आंदोलनाचं प्रायोजन केलं. आम्ही मंडळी तिथं गेलो, मुंबई ऊर्जाचं आंदोलन झालं. ज्या जमिनीचं कॉम्पेन्सेशन नुकसान भरपाई म्हणून 23 कोटी रुपये मिळणार होते, शेतकरी कामगार पक्ष आणि साथीला महाविकास आघाडीची जोडीदार होते, त्यांचा उल्लेख न करणं हे कृतज्ञपणाचं होईल, भले निवडणुकीत आपल्यासोबत नसतील काही ठिकाणी, पण महाविकास आघाडीच्या माध्यमातून आम्ही नेट लावला. 27 कोटीचे 73 कोटी त्या ठिकाणी शेतकऱ्यांना मिळाले. हा शेतकरी कामगार पक्ष आहे. आमचे नैना संघर्ष समितीचे अध्यक्ष वामनराव शेळके यांची 4.5 एकर जमीन अलिबाग विरार कॉरिडॉरमध्ये गेली. सुरुवातीच्या काळामध्ये त्यांना 5 लाख ते 7 लाख रुपये नुकसान भरपाई म्हणून गुंठ्याला सांगितलेली होती. सवयीप्रमाणे म्हणा, प्रथेप्रमाणे म्हणा, परंपरेप्रमाणे म्हणा, शेतकरी कामगार पक्षानं या विषयात लक्ष घातलं, आंदोलनाची सुरुवात केली. वामन शेळके यांना गुंठ्याचा भाव 5 ते 7वरून 21 लाख रुपये गुंठा मिळाला. हे शेतकरी कामगार पक्ष आहे आणि भविष्याच्या कालखंडामध्ये हे काम, वामनराव त्या ठिकाणी आहेत टोपी घालून, भविष्याच्या कालखंडामध्ये हे काम आम्हाला आणखी गतीनं आणि आणखी जास्त तीव्रतेनं करावं लागणार आहे. आमच्याकडं राक्षस समोरच उभा आहे, आम्हाला गिळंकृत करण्याचा प्रयत्न करतोय, पण आम्ही जात्यात असू तर रायगड जिल्हा सुपात आहे. त्याच्यामुळं आपल्यालाही या ठिकाणी शेतकरी कामगार पक्षाची पाठराखण केली पाहिजे. आमदार असलो काय नि नसलो काय, जनतेच्या प्रश्नाला न्याय मिळवून देणं हे आपलं व्रत आहे, ते आपण पार पाडणार आहोत. त्या दृष्टीनं आपल्याला जिल्हा म्हणून पुन्हा एकदा आम्हाला पनवेलच्या मदतीला भाई यायचं आहे. कालच वडघर जिल्हा परिषदेची बैठक त्या ठिकाणी आम्ही मंडळीने आजच्या मेळाव्याच्या तयारीसाठी आयोजित केलेली होती. त्या ठिकाणी माझ्या सहकार्यांनी विषय काढला की नवे मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ, ज्याला आम्ही मंडळी मनापासून देखल्या देवा दंडमत म्हणून नव्हे, मनापासून दिबा पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळ म्हणतो, त्या विमानतळामध्ये येणाऱ्या लाखो नोकऱ्या, छोटे मोठे व्यवसाय प्रकल्पग्रस्तांना मिळावेत म्हणून शेतकरी कामगार पक्षानं आंदोलन हाती घ्यावं अशा पद्धतीची मागणी कार्यकर्त्यांनी केली. मी त्यांना सांगितलं की शेतकरी कामगार पक्षाची भूमिका आहे, 27 गाव संघर्ष समिती जी भूमिका घेईल त्याला आम्ही मम म्हणून साथ देऊ. तुम्ही आज सांगताय आंदोलन घेतलं पाहिजे, महाविकास आघाडीच्या वतीनं आंदोलन आपण हाती घेऊ आणि रायगड जिल्हा शेतकरी कामगार पक्षाची ताकद या आंदोलनाच्या पाठी उभी करू म्हणून शब्द मी त्या बैठकीमध्ये वडघरच्या कार्यकर्त्यांना दिलेला आहे. तोच विषय माझे सहकारी राजेंद्र पाटील यांनी गव्हाण जिल्हा परिषद मतदारसंघाच्या बैठकीमध्ये काढला. त्याही ठिकाणी आम्ही जाहीर केलेला आहे की ह्या साऱ्या नोकऱ्या, हे सारे छोटे मोठे व्यवसाय आमच्या हक्काचे आहेत. पहिल्यांदा विमानतळाचे प्रकल्पग्रस्त, नंतर पनवेल, उरण आणि रायगडातली मंडळी यांना हा अधिकार मिळवून देण्याच्या दृष्टीनं रायगड जिल्हा शेतकरी कामगार पक्ष निश्चितपणानं या साऱ्यांच्या मागे उभा राहील असं स्पष्ट शब्दात मी त्यांना आश्वासन दिलेलं आहे. माझी आपल्याकडे या जनता जनार्दनाच्या साक्षीनं मागणी आहे की ज्या वेळेला आम्ही हाक देऊ त्यावेळेस मोठ्या संख्येनं आपण रायगड जिल्हा शेतकरी कामगार पक्षाच्या माध्यमातून या आंदोलनासाठी उभं राहिलं पाहिजे. आपण ते निश्चितपणानं सहकार्य कराल हा विश्वास मला आहे. पण मुद्दाम या ठिकाणी माझे वडघरचे, माझे गव्हाणचे सहकार्य आहेत, त्यांच्या साक्षीनं मी ही मागणी आपल्या समोर ठेवतो आणि निश्चितपणानं त्या आंदोलनातून जिल्ह्यातल्या आपल्या संघर्षाची सुरुवात आपण करूया एवढी विनंती आपल्याला करून थांबतो. ज्या काही घटना या ठिकाणी घडल्यात त्या घटनांचा चर्चा करण्यात, त्याच्यामध्ये आपला वेळ घालवण्यात, आपली बुद्धी खर्ची घालण्यापेक्षा कोण आलं, कोण गेलं, कोण कुठं गेलं, ज्याला जिथं जायचं तिथं जा, आम्ही आमच्या जागी ठाम आहोत आणि आम्हाला जे करायचं आहे ते आम्ही प्राप्त करून राहू, हा निर्धार आपण करूया आणि आजच्या मेळाव्यातून या ठिकाणी त्यासाठी प्रेरणा घेऊया अशा पद्धतीची विनंती आपणा साऱ्यांना करतो. पुनश्च एक वार लाल बावट्याच्या या साऱ्या पाईकांसमोर नतमस्तक होतो आणि मी या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, लाल सलाम.
बाळूशेठ साहेब को लाल सलाम.